स्वरा, शौर्य, मी आता इथं आलेलो आहे. इथं आहे कार्यक्रम. नमस्कार मित्रांनो, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर हा आहे बाळ कोपरा. शौर्य, बघ इथे काय शेंगदाणे, शेंगदाणे, हे खारे शेंगदाणे, हे आहे राजगिऱ्याचे लाडू, फुटाणे. त्याच्यानंतर हे आहे शेंगदाण्याचे लाडू. इथे आहे खजूर, भेळ. त्याच्यानंतर इथं मुरमुऱ्याचे लाडू आहेत. काय माहिती नाहीये. नंतर इथं आहे शेंगदाण्याची चिक्की. मसाला.
मसाला.
मसाला कसा लागतो? तिखट. हे आहे कारलं. कारलं कसं लागतं? कडू. हे आहे मीठ. मीठ कसं लागतं? खारट. ही आहे साखर. काय आहे? साखर कशी लागते? जर खाऊन दाखव. छान नाही, गोड लागते. खा. कशी लागली साखर तुला? कशी लागली? गोड. हा आहे आवळा. आवळा तुरट लागतो. कसा लागतो? आणि चिंच कशा लागते? ही चिंच आहे. चिंच कशी असते? आंबट. त्यानंतर इथं आहे तरंगे आणि बुडणे. तर इथे वेगवेगळ्या वस्तू ठेवल्यात, कोणत्या तरंगतात आणि कोणत्या बुडतात ते इथं ठेवलेलं आहे. शौर्य टाक चल. शौर्यने थर्माकॉल घेतलाय, टाक. थर्माकॉल वजनाने हलका असल्यामुळे तो वरती तरंगतोय. आता दगड घे बेटा, दगड. हा दगड घे.
दगड
दगड पाण्यात टाक.
तो दगड पाण्यामध्ये बुडतो. तर तरंगणे आणि बुडणे ह्या दोन प्रक्रिया इथं केलेल्या आहेत. त्यानंतर इथं आहे छोटीशी चाळण. तर पाण्यामध्ये बुडवून त्याचा पाऊस करतो आपण. लहानपणी केलेल्या आहे या गोष्टी. शौर्य कर, खाली पाण्यामध्ये बुडव, उचल. इथं आहे ठसे काम. इथं कांदा आणि कारलं भेंडी ठेवलंय. हा, खूप छान. कर परत. मस्त. आता भेंडी घे. खूप छान. तर लहान मुलांना जेवायला कसं खाऊ घालायचं ते इथं सादर केलेलं आहे. अरे वा. हा,
तू चाल मम्मीला चारायचं तुला, आता तू मम्मीला चार.
तो नाही खात, तो हाताने खातो. हो. त्यानंतर इथं आहे मेंदूचे जाळे. पालकांसाठी ही टिकली लावायची स्पर्धा पण ठेवलेली आहे. तर मुलांच्या दृष्टीने सुरक्षित आणि असुरक्षित वातावरण कोणतं आहे हे इथं छानपैकी सादर केलेलं आहे. तर चांगल्या आणि वाईट गोष्टी याचे त्यांनी असे छोटे छोटे पार्ट्स केलेले आहे आणि मुलांना मग ते एक एक स्ट्रीप वाचून त्याप्रमाणे त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खूप छान असा हा प्रोजेक्ट आहे.
त्या मुलांशी आपण कसं वागलं पाहिजे किंवा त्यांना कोणत्या गोष्टी शिकवल्या पाहिजे ते या प्रोजेक्टमधून छानपैकी असं समजून येतं. तर नेक्स्ट प्रोजेक्ट आहे गिरवणे. तर लहान मुलांना असं खेळण्याद्वारे खूप छान असं लिहायला शिकवतात. तर खरंच खूप छान असा प्रोजेक्ट वाटला मला हा, कारण मुलांना हसत खेळत कोणत्या गोष्टी शिकवल्या तर त्या पटकन कॅच होतात. नंतर मुलांचे लसीकरण कोणत्या महिन्यात करावे याचं इथं छान चार्ट आखलेला आहे आणि इथं शौर्यने मास्क लावला आहे. तर मुलं आरशामध्ये स्वतःचं प्रतिबिंब कसं पाहतात हे तिथं सादर केलंय. तर नेक्स्ट प्रोजेक्ट आहे घरगुती वाद्य. तर आपण घरच्या खेळण्यांमधून कसं वाजवतो ते इथे सादर केलंय. सध्या अंगणवाडीमध्ये मुलांना खरंच खूप छान असं ट्रेन केलं जातं. त्यानंतर इथं आहे हात धुवायच्या 5 पद्धती, सुरक्षित अन्न कोणतं असतं, त्यानंतर आपण बाळाला कोणत्या प्रकारचं अन्न द्यावं, हेल्दी फूड कोणतं आहे, असे छान छान चार्ट इथं लावलेले आहे. तर लहान मुलांना चित्राद्वारे खूप छान अशी माहिती समजली जाते. त्यानंतर हे लास्टचं प्रोजेक्ट आहे बोगदा. तर लहानपणी आपण असं वेगवेगळ्या ओढण्या वगैरे लावून जे खेळायचो बोगदा, तोच इथं सादर केलेला आहे. तर हा मला खूप म्हणजे खूप आवडला. मी खरंच माझ्या लहानपणामध्ये हरवून गेले हे पाहून. तर स्वरा आणि शौर्यसुद्धा हा बोगदा खूप एन्जॉय करत आहे. तर लहान मुलांना असं खेळण्याद्वारे खूप छान इथे शिकवलं जातं. तर आजचा व्हिडिओ पाहून बरेच जण आपल्या लहानपणामध्ये हरवले जातील अशी मी आशा करते.
anganwadi सेविका हेमलता प्रदीप ओवाळ, anganwadi क्रमांक 254. तर आज आमच्या येथे बालक पालक मेळावा होता. त्या मेळाव्यासाठी आम्ही 21 उपक्रम राबवले होते. त्यामध्ये माझ्याकडे भविष्याचे झाड, तुम्ही बाळाशी काय बोलता, कसा संवाद साधता याविषयी माहिती दिली. त्यानंतर माझ्याकडे बाळकोपरा म्हणून उपक्रम होता. त्या बाळकोपऱ्यामध्ये मी विविध प्रकार ठेवलेले होते. मुलांना काय आवश्यक आहे, आई बाहेर कामाला गेल्यानंतर मुलांना भूक लागल्यानंतर तिथे त्यांना हाताला येईल अशा वस्तू ठेवल्या होत्या. त्यामधून मुलांना कॅल्शियम, लोह हे मिळायला पाहिजे.
भविष्याचे झाड, भविष्याचे झाड म्हणजे तुमच्या मुलाला भविष्यात काय बनायचं आहे त्याच्यात.
तसेच पालकांचे प्रत्येकी स्वप्न असतं की माझं मूल बाळ राहिल्यापासून ते बाळ मोठं होईपर्यंत की माझ्या बाळानं आयुष्यात काय बनावं हे प्रत्येक पालक त्यांचं इथे लिहिण्यासाठी आपण हे भविष्याचं झाड दिलं होतं. त्याच्यानंतर दुसरा उपक्रम, तुम्ही बाळाशी बोलता का? गरोदर मातेचं चित्र आहे हे आणि गरोदर मातेच्या पोटात बाळ असल्यापासून आपला दिवसभराचा उपक्रम, पूर्ण कार्यक्रम म्हणजे कामं झाल्यानंतर शांत एका चित्ताने एका ठिकाणी बसून मातेने आपल्या बाळाशी पोटावर हात ठेवून डोळे बंद करून 2 मिनिटं शांत बसून आपल्या बाळाशी दिवसभराचा पूर्ण उपक्रम बाळाशी संवाद साधावा व तो बोलून दाखवावा. तिसरा उपक्रम आहे बाळ कोपरा. बाळ कोपरा म्हणजे आई दिवसभर काम करत असते, बाळाला भूक लागलेली असते. बाळ काय करतो, आईकडून मला भूक लागली म्हणून जेवण दे असं मागतो. आई काय करते, कामाच्या वेळेत असती आणि आई बोलती थांब जरा माझं काम उरकू दे. पण असं न करता तुम्ही जर तुमच्या घरात एका ठिकाणी जर असा कोपरा केला बाळ कोपरा म्हणून, जेणेकरून हे साहित्य बाळाच्या हाताला लागतील असा एक कोपरा करावा. त्याच्यामध्ये सगळे पौष्टिक घटक ठेवलेले आहेत. कोपरा करून तुम्ही जर रोज घरी ठेवला तर जेणेकरून बाळाच्या हाताला लागेल आणि बाळ चिडचिड करणार नाही आणि पोटभर अन्न खाऊ शकेल. प्रकारे आम्ही वेगवेगळे उपक्रम घेऊन इथे anganwadi एकूण 5 अंगणवाड्यांचा एकत्रित कार्यक्रम सादर केला व त्यामध्ये मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे activity करून घेतल्या मुलांकडून आणि पालकांकडून या एवढ्या ॲक्टिव्हिटीमधून काय काय तुम्ही घरी जाऊन करू शकता याचे सुद्धा संवाद साधले.
मी त्यांची तुम्हाला हे पाठवते लिंक बघायला.
तर अशा प्रकारे कार्यक्रम संपलेला आहे. चला मग आम्ही आता घरी चाललेलो आहे. तर आजचा व्हिडिओ इतकाच असणार आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा अंगणवाडीचा व्हिडिओ नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.